विवाह समारंभ हिंदू संस्कृतीनुसार रीतिरिवाज ग्रामीण भागात राखणारे थोरात कुटुंबीय. महाराष्ट्र राज्य संत महात्म्यांच्या पदस्पर्शाने छत्रपती शिवाजी महाराज यांच्या कर्तृत्वाचे स्वराज्य कर्तृत्वाचे शेतकऱ्यांच्या कष्टाने शेती करणारे शेतकरी ग्रामीण खेड्यागावांमध्ये कष्टाचे जीवन जगणारे शेतकरी हिंदू संस्कृती महाराष्ट्रीयन पूजा अर्चना रीतिरिवाज महाराष्ट्र कळवण तालुक्यातील शिरसमनी या गावातील शेतकरी वसंत थोरात यांचे सुपुत्र सागर थोरात व गायत्री योगेश आहिरे यांची कन्या यांचा विवाह समारंभ निमित्त पत्रकार चंद्रकांत काळे यांचे जाणे झाले असता खरोखरच ग्रामीण भागात विवाह पूर्वीच्या प्रीत रिवाज खरोखरच पूर्वजांच्या रीतिरिवाज वसा पुढे चालवणाऱ्या रूढी कायम अंमलात आणीत चुलीवरील बाजरीची भाकरी व चुलीवरील जेवण जेवणाच्या पंगती व हळदी समारंभ मेहंदी समारंभ व मांडव समारंभ यातील ग्रामीण भागातील वाद्यवृंद अतिशय अनोखे व त्या वाद्यवृंदावरील नृत्यकला अतिशय आनंद देणारा अनुभव पाहावयास मिळाला असून जुनी संस्कृती राखण्याचं कार्य ग्रामीण भागातच पाहावयास मिळत आहे. टीव्ही न्यूजचे चौफेर वार्ताचे संपादक चंद्रकांत काळे, रायगड, माथेरान.
पानी लेने के बहाने आजा, ओ पानी लेने के बहाने आजा, के तेरा मेरा एक रस्ता.
होती अमावस्येची रात, त्यात रात्रीच झालंय घात. होती अमावस्येची रात, त्यात रात्रीच झालंय घात. कडा कडा वाजवी दात, मागे भयाळा प्रियाने भात. इथं पाहून सारा गाव झाला गोळा. इथं पाहून सारा गाव झाला गोळा. हात पाय काटलं, इथं हात पाय काटलं. माझ्या हरणीला हरणीला भूतानं झपाटलं. माझ्या हरणीला हरणीला भूतानं झपाटलं. माझ्या हरणीला हरणीला भूतानं झपाटलं. माझ्या हरणीला हरणीला भूतानं झपाटलं.